संतोष देशमुख यांच्या मुलासह पुतण्याचा शाळा प्रवेश सोहळा उत्साहात. बीडच्या मस्साजोगचे स्वर्गीय माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या मुलासह पुतण्याचा SANGLI च्या रेठरे धरण येथील सैनिकी शाळेमध्ये आज प्रवेश पार पडला. मोठ्या जल्लोषामध्ये संतोष देशमुख यांचा मुलगा विराज आणि पुतण्या सत्यजित देशमुख यांच्यासह देशमुख कुटुंबाचे स्वागत करण्यात आले. यावेळी संतोष देशमुख यांच्या पत्नी, मुलगी, भाऊ आणि बहिणीसह इतर कुटुंब देखील उपस्थित होते. फुलांचा वर्षाव करत आणि झांज पथकांच्या निनादात आमदार सदाभाऊ खोत यांच्या उपस्थितीत हे स्वागत करण्यात आलं. इयत्ता आठवीमध्ये विराज आणि सत्यजित या दोघांनीही प्रवेश घेतला आहे. जल्लोषात स्वागत झाल्यानंतर दोघेही वर्गात दाखल झाले आहेत. दोघांनाही संतोष देशमुख यांच्या स्वप्नांची पूर्तता करायची असून दोघांनी इंजिनियर होण्याचं स्वप्न बोलून दाखवलं आहे.
मला माझ्या वडिलांचे जे स्वप्न होते ते पूर्ण करायचे आहेत म्हणून मी इथं आलो.
एक मिनिट. तू आज या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, सैनिक स्कूल आहे. तुझ्या भविष्यातले काय नेमकं तुला बनायचं आहे? वडिलांच्या पश्चातमध्ये तुझे काय स्वप्न आहेत?
माझ्या वडिलांचे आणि माझं एकच स्वप्न होतं की मला इंजिनियर.
नाही, आज याच गोष्टीची खंत वाटते. जर माझे वडील आमच्यासोबत असते तर तो वेगळाच आनंद असता. पण भाऊंचे आणि या शाळेचे मी म्हणजे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी या दोघांचं म्हणजे शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि भाऊ आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे ते नक्कीच त्यांना म्हणजे त्यांच्या उच्च पदावर नेऊन सोडतील. आणि आम्ही हे आज इथं निश्चित खात्री करून सांगतो की जरूर ते आज इथं आम्ही म्हणजे याच गोष्टीचं दुःख वाटतंय की कधी ते आमच्यापासून दूर राहिलेले नाही आहेत. आणि आज वडील गेल्यानंतर आमचं कुटुंब आम्हाला सावरायचं होतं, पण जी सर्वांनी तुम्ही दिलेली साथ होती आज त्या धीरानेच आम्ही दोघांना इथे सोडून जातोय आणि ते नक्कीच काहीतरी करतील आणि जसं माझ्या वडिलांचं नाव असेल किंवा आपल्या सर्वांचंच नाव ते नक्कीच मोठं करतील.
मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊंनी संतोष देशमुख जे यांचे चिरंजीव विराज आणि त्यांच्या भावाचे चिरंजीव धनंजय देशमुखांचे सत्यजित याच्या शिक्षणाचं पालकत्व स्वीकारलं आणि ही दोन्ही मुलं SK international सैनिक स्कूलमध्ये आमच्याकडे पुढील शिक्षणासाठी या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतला. निश्चितपणानं आम्ही त्यांना चांगलं घडवू, त्यांना चांगलं शिक्षण देऊ आणि संतोष देशमुख हे एक सामाजिक आणि एक आदर्श सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. तेच काम त्यांचं या दोन्ही मुलांच्या हातून पुढं कसं जाईल या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू.
Bureau report, SBN Marathi, Beed.